चिकन दुकानातील गॅस सिलेंडर चोरी करणारा चोरटा हा टाकळी येथे एका चहापान दुकानात असल्याच्या गोपनीय माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी केलेल्या कारवाईत चोरट्याला पकडल्याची घटना घडली. ही घटना 21 जानेवारी रोजी वरठी पोलीस स्टेशन हद्दीतील टाकळी येथे घडली. या घटनेत पोलिसांनी नितीन उर्फ कार्लोश शिवनाथ बोरकर, वय 27 वर्ष, राहणार इंदिरा वार्ड, टाकळी याच्याकडून गॅस सिलेंडर जप्त करीत त्याला पुढील कारवाईसाठी वरठी पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलीस सूत्रानुसार 31 डिसेंबर रोजी वरठी येथील चिकन दुकानातून गॅस सिलेंडर चोरी झाल्याची घटना घडली होती. या घटनेत सुकेशना कैलाश नारनवरे, वय 38 वर्षे यांच्या फिर्यादीवरून वरठी पोलिसात अज्ञात चोरट्याविरोधात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. गॅस सिलेंडरची चोरी करणारा चोरटा टाकळी येथील एका चहापान दुकानात बसून असल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना मिळाली. माहितीवरून पोलीस निरीक्षक नितीन कुमार चिंचोडकर या सहाय्यक पोलीस निरीक्षक विवेक सोनवणे, पोलीस हवालदार नंदकिशोर मारबते, पोलीस हवालदार राजेश पंचबुद्धे, पोलीस नाईक शैलेश बेदुरकर, पोलीस शिपाई जगदीश श्रावणकर यांनी घटनास्थळी धाडे टाकीत आरोपीला पकडले. यावेळी आरोपीची विचारपूस केली असता त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिलीत. मात्र पोलिसी खाक्या दाखविताच त्याने गुन्ह्याची कबुली केली व स्वतः राहत असलेल्या झोपडपट्टी मागून एका पोत्यातून काढून गॅस सिलेंडर पोलिसांच्या हवाली केला. यावेळी पोलिसांनी आरोपीला पुढील कारवाईसाठी वरठी पोलिसांच्या ताब्यात दिले.